Welcome back to Priya's recipes. आज आपण एअर फ्रायरमध्ये फिश एअर फ्राय करणार आहोत. चला तर मग रेसिपी पाहूयात. सगळ्यात अगोदर मी इथं कोकम घेतलेला आहे. कोकम आपल्याला छान असं भिजत ठेवायचं आहे दहा मिनिटं. त्यातला पूर्ण रस निघाला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन लसणाचे गड्डे टाकायचे आहेत. त्यानंतर आठ ते नऊ मिरच्या टाकायच्या आहेत. त्यानंतर अद्रक टाकायचं आहे दोन इंच. तुम्ही कितपत तिखट खाता त्या प्रमाणात मिरची वापरू शकता. या सर्वांचं आपल्याला बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर हे वाटण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. आपण यामध्ये कोकमसुद्धा टाकणार आहोत, त्यामुळे लिंबू जरा बघून टाकायचा आहे, जास्त आंबट व्हायला नाही पाहिजे. त्यानंतर यामध्ये आपण चिकन सिक्स्टी फायचा मसाला टाकणार आहोत. तुम्ही फिश फ्राय मसाला टाकला तरीही चालेल, तो मोठा एक चमचा मी टाकलेला आहे. तर त्यानंतर तुम्ही कितपत तिखट खाता त्या प्रमाणात लाल मिरची टाकायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये हळद टाकायची, अर्धा चमचा धने पावडर टाकायची आहे. त्यानंतर मोठे दोन चमचे यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. त्यानंतर आपण जे भिजत ठेवलेलं कोकम होतं ते सुद्धा यामध्ये आपल्याला टाकायचे. त्यानंतर गरम मसाला टाकायचा आहे आणि एक मोठा चमचा तेल टाकायचा आहे. या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं फिश घेतलेले आहेत. फिश मार्केटमधून आणल्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण ज्या वरती भेगा पाडून घेतलेल्या आहेत त्यामध्ये मसाला व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. आतल्या साईडून सुद्धा मसाला भरून घ्यायचा आहे. सगळीकडून छान असा भरून घ्यायचा आहे. जास्तही आतमध्ये मसाला लावायचा नाहीये, छान असं पुसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सगळे मसाले लावून मासे तयार आहेत. आता आपण इथं तांदळाचं पीठ घेणार आहोत. तुम्ही बारीक रवा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. प्ले-, पूर्ण प्लेटमध्ये छान असं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर एअर फ्रायरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये आपल्याला भरपूर असं तेल लावायचं आहे खालून, जेणेकरून मासा चिटकला नाही पाहिजे. त्यानंतर जे आपण मासे छान असे मसाल्यांमध्ये डीप करून घेतले होते तेच आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये सुद्धा डीप करून घ्यायचे आहेत. सगळीकडून छान असं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि एअर फ्रायरमध्ये ठेवून द्यायचं आहे. वरून तांदळाचं पीठ लावल्यामुळे मासे छान असे क्रिस्पी होतात, त्यामुळे तांदळाचं पीठ लावायला विसरायचं नाहीये किंवा तुम्ही बारीक रवा लावला तरीही चालेल. सगळे फिश आपले तयार आहेत. आता आपण यांना एअर फ्राय करून घेणार आहोत. फिश हे लवकर शिजतात, त्यामुळे जास्त वेळ टाइम लावायचा नाहीये. पंधरा मिनिटं खूप जास्त होतो. त्यानंतर पंधरा मिनिटानंतर साईडला काढून घ्यायचं आहे आणि वरून भरपूर असं तेल लावायचं आहे. तुम्ही बघू शकता पांढरे पडतात. त्यानंतर पलटी करायचे आहेत, म्हणजे वरची साईड खाली करायची, खालची साईड वरती करायची आहे. पूर्ण मासे पलटी करून झाल्यानंतर यांना आणखीन वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे आणखीन छान असे क्रिस्पी होतात. त्यानंतर आपण वरून थोडंसं लिंबू आणि कांदा यावरती टाकणार आहोत, यामुळे टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर सुद्धा यावरती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आणखीन आपल्याला पंधरा मिनिटं फिश एकदम छान असे बेक करून घ्यायचे आहेत. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवरती पंधरा मिनिटं नंतर एकदम परफेक्ट असे आपले फिश तयार होतात. तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी असे फिश आपले तयार आहेत. आता आपण यांना सर्व करायला घेऊयात.
तुम्ही बघू शकता कुठूनही तुटलेला नाहीये, एकदम जसा होता तसाच आपला फिश आहे आणि एकदम छान क्रिस्पी असा मस्त तयार आहे. वरून भरपूर असं लिंबू पिळायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे. तुम्हाला मी कट करून सुद्धा दाखवते. आतून सुद्धा एकदम मस्त मऊ असा शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता लगेचच हा कट होत आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि घरी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.